धावसंख्या धावफलकावरती अकरा. तो मात्र शेवटचा चेंडू शिल्लक असेल दुसऱ्या षटकामधील सूर्याजीचा. स्ट्राईकला फलंदाज राहुल भंडारी, त्याचा पल्ला सुद्धा बोलत नाही सध्या. पुन्हा एकदा एक धाव कंप्लीट. धावसंख्या धावफलकावरती पुढे सर बारा. एक सुरेख गोलंदाजी केली सूर्याजीने देखील. इथून मात्र करवले संघाला सामन्यामध्ये हॅलो का रे, इथून मात्र करवले संघाला सामन्यामध्ये येण्यासाठी एक मोठ्या फटक्यांचीच गरज असेल. हॅलो, तर गोलंदाजी मार्कवरती नवीन गोलंदाज आपण पाहू शकाल यशला तिसरं षटक घेऊन येत असताना. इथून मात्र करवले संघाला गरज असेल ती म्हणजे बारा चेंडू आणि एट्टी वन म्हणजे एक्क्याऐंशी धावेची गरज असेल. तर एकेरी दुहेरी नाही तर षटकारांचीच बोली बोलावी लागेल. स्ट्राईकवरती फलंदाज राहुल भंडारीला पाहू शकाल आपण. गोलंदाजी मार्कवरती यशला पाहू शकाल तिसरे षटक घेऊन येत असताना. एक पहिल्या चेंडूवरती तर सुरुवात केली, पहिलाच चेंडू बिग तडाखा षटकार. पाहू शकाल राहुल भंडारीच्या बॅटमधून दुसरा मोठा फटका आलाय. तुम मात्र याच फटक्यांची गरज असेल संघासाठी जिंकण्यासाठी. तू मात्र पुन्हा एकदा उडवला चेंडू जाणार सीमा पार षटकार, सलगचा दुसरा षटकार राहुल भंडारीच्या बॅटमधून. धावसंख्या धावफलकावरती सहाने पुढे सरकेल ट्वेंटी फोर चोवीस धावा. हॅलो, तर पुन्हा एकदा तिसरा सलगचा तीन चेंडू तीन षटकार ठोकले गेले राहुल भंडारीच्या बॅटमधून. ते मात्र सामन्यामध्ये जिंकण्यासाठी एक खराब चेंडूची आवश्यकता असेल. ते मात्र मिस टाइम फटका आहे, स्वतः यष्टीरक्षक येतील. एक धाव पूर्ण, एका धावेने समाधान मानावं लागेल. स्ट्राईकवरती फलंदाज आता येतोय मात्र राहुल पाटील स्वतः संघाचे संघनायक.